पैठण तालुक्यातील बिडकीन येथील दुर्गा प्रायमरी प्रशालेत थोर भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची जयंती राष्ट्रीय गणित दिवस म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या गणितीय साहित्याचे प्रदर्शन देखील भरविण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बिडकीन जिल्हा परिषद केंद्रप्रमुख रमेश पवार आणि दुर्गा शाळेचे अध्यक्ष ओमप्रकाश जयस्वाल, संस्थेचे सचिव रोशन जयस्वाल, दुर्गा कॉलेजचे प्राचार्य अभिजित इंगळे सर आणि प्रमुख पाहुणे गणित विभाग प्रमुख सुनीता चव्हाण मिस आदी प्रमुख पाहुणे यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद केंद्र प्रमुख रमेश पवार, ज्येष्ठ पत्रकार अरुण देवीदास, ऐतिहासिक नगरीचे मुख्य संपादक अली इनामदार, इलियास शेख, अलीम शेख, गणेश सोनवणे या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख वक्ते ज्येष्ठ गणित शिक्षक यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवन कार्याविषयी तपशीलवार माहिती तसेच राष्ट्रीय गणित दिनाचे महत्त्व विशद केले. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणितीय साहित्याचे उद्घाटन करून त्यांचे सर्वांसाठी प्रदर्शन देखील भरविण्यात आले. बिडकीन केंद्रातील सरस्वती भुवन प्रशाला, सृजन माध्यमिक प्रशाला, उर्दू माध्यमिक प्रशाला, सोमपुरी आदी शाळांनी सहभाग नोंदवला. 8वी ते 10वी गटात प्रथम क्रमांक कुणाल मोटे आणि अनुराग कुशवाहा, द्वितीय क्रमांक अनन्या गडकर आणि वेदांत गडकर, तृतीय क्रमांक अथर्व जाधव, तर 5वी ते 7वी गटात प्रथम क्रमांक गौरी ज्ञानेश्वर मोगल, द्वितीय क्रमांक अभिमन्यू वंजारे, तृतीय क्रमांक 2 विद्यार्थी अश्मिरा सय्यद आणि निहारिका साबळे यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन मयूर स्वामी यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्वच विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून सहकार्य केले. यावेळी दुर्गा शाळेतील Kokane miss, Chavan miss, Diksha miss, Osin miss, Rani miss, Shivani miss, Ingale sir या शिक्षकांनी Albert Einstein, Newton, Archimedes, Pascal, Pythagoras, Euclid आदी महान गणिततज्ज्ञांचे प्रोजेक्ट करून विद्यार्थ्यांना गणित विषयात गोडी कशी निर्माण होईल याबाबत मार्गदर्शन केले. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.